नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
काका हडपायला पाहतो पुतण्याची प्रॉपर्टी. दर्यापूर पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा केली पुतण्याने तक्रार. नेमकं प्रकरण काय ते आपण सविस्तर जाणून घेऊ. दर्यापूर शेत सर्वे नंबर 341 ब मधील लेआउट प्लॉट क्रमांक 9 चा पश्चिमेकडील अर्धा भाग, त्याचप्रमाणे 10वा व 11वा वडील स्वर्गीय विजय जानराव खंडारे व काका नागेश्वर जानराव खंडारे यांनी सन 2010 साली विकत घेतले होते. वडील व काका हे त्यावेळी एकत्र कुटुंबात राहत होते. लेआउटबद्दल विद्यमान दिवाणी न्यायालयात केस सुरू झाली होती. सदर न्यायालयातील प्रकरण सुरू असताना वडील व काका यांच्यात लेखी करारनामा झाला होता. त्याप्रमाणे लेआउट प्लॉट क्रमांक 8 व 9 चा पश्चिमेकडील अर्धा भाग उत्तर दक्षिण वाटणीचा वडिलांच्या हिश्श्यावर आला होता आणि लेआउट प्लॉट क्रमांक 10 व 11 काका नागेश्वर खंडारे यांच्या नावे राहील असे ठरले होते. सन 2020 मध्ये आई वडिलांचा व पार्थ यांचा अपघात झाला होता. त्यामुळे तो करारनामा पूर्ण झाला नाही. त्यानंतर काका पार्थ विजय खंडारे यांच्या घरी 3 महिने राहायला आले, तेव्हा त्यांनी तो करारनामा पार्थ विजय खंडारे व त्याचा लहान भाऊ, ते लहान भाऊ असल्यामुळे तो करारनामा व बाकी कागदपत्रे त्यांच्या जवळ ठेवले व त्यानंतर त्यांच्या घरी राहायला गेले. तेव्हा तो करारनामा काकांनी सोबत नेला चा आरोप पार्थ विजय खंडारे यांनी केला. नेमक्या पार्थ विजय खंडारे यांनी काकावर लावलेले काय आरोप आहेत ते आपण जाणून घेऊ.
मी पार्थ विजय खंडारे, राहणार दर्यापूर. आम्ही लहान असताना 10 वर्षाआधी जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होतो. त्यामध्ये माझ्या बाबांनी आणि माझ्या मोठ्या बाबांनी मिळून 2010मध्ये अमरावती रोडवर एक लेआउटमधील प्लॉट विकत घेतले होते. ते प्लॉट चार होते, 8, 9, 10, 11 असे त्या प्लॉटचे नाव होते. तर त्याच्यामध्ये 2011पासून त्या प्लॉटवर, लेआउटवर थोडी केस आली, जागेचा हे चालू होती केस. तर 2000 ते 19पर्यंत केस चालू होती. तर त्याच्यामध्ये 2014मध्ये माझे बाबा आणि मोठे बाबा आम्ही वेगळं झालो जॉईंट फॅमिलीमधनं. तर 2014मधनं वेगळं झालो, प्रॉपर्टीचा पण आमचा हिस्से वाटणी झाली त्याच्यामध्ये. तर 2019मध्ये ते माझ्या बाबांच्या आणि माझ्या मोठ्या बाबांच्यामध्ये एक 2014मध्ये करारनामा झाला होता. आपण सगळी प्रॉपर्टी वेगळी केली, पण हे दोन प्लॉट राहिले आहेत, दोन प्लॉट तू ठेवशील, दोन प्लॉट मी ठेवेल, असा यांचा करारनामा झाला होता. 2019पर्यंत यावर केस चालली, म्हणून तो माझ्या बाबांच्या नावावर करण्यात आला नाही. 2019मध्ये माझ्या बाबांनी तो थोडा मध्यस्थी करून प्लॉट ते केस जिंकली. जिंकल्यामुळे 2020मध्ये माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आणि माझे आई बाबा त्यामध्ये मृत्यू पावले. त्यानंतर मी 21मध्ये, 21 पण त्यांच्यासोबत राहत होतो. मग मी पण वेगळा निघालो, माझं पण दुकान वगैरे सगळं चालू होतं. तर त्यांनी आता त्यांनी त्या प्लॉटवर बांधकाम केलं आणि मी पण त्यांना म्हटलं की आता तो करारनामा आहे, त्या हिशोबाने आपण आता ते समोरचं नावावर करून टाका आणि विषय मोकळा करा, असं मी त्यांच्याजवळ दोन ते तीन वेळा सतत मागण्या केल्या. त्यानंतर त्यांनी मला आणि माझ्या लहान भावाला मारण्याची धमकी दिली वर मला पण मारलं. तुझ्या एकूण जे होते ते करून टाक, तुला प्लॉट देत नाही, तुमच्या एकूण जे होते, तुझ्या मागे पुढे पण कोण नाही आहे, तू एकटाच राहतो, तुला आम्ही संपवलं तर कोणाला माहिती पण नाही पडणार आणि कोणी विचारणार पण नाही तुम्हाला, आम्ही असं करून टाकणार आणि तुझी जे बाकीची प्रॉपर्टी आहे ते पण हडपून घेणार, असं त्यांनी मला म्हटलं व मला मारपीट केली. याचा मी सदर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल त्यांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला आणि त्यांनी पण माझ्या विरुद्ध रिपोर्ट दिला. माझ्या विरुद्ध त्यांनी खोटा रिपोर्ट दिला की हा आम्हाला धमक्या देत आहे आणि माझ्या अंगावर आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहे प्लॉटच्या मध्ये. तर हा आणि तो जो सदर हे आहे सदर करारनामा, तो जो सदर करारनामा आहे तो पण त्यांनी 2021मध्ये माझ्या घरी राहायला आले. ते माझे आईबाबा एक्सपायर झाल्यानंतर ते माझ्या घरी राहायला आले 2021मध्ये. त्यांनी त्याच्यामध्ये माझ्या करारनामा, तो करारनामा घरून घेऊन गेले. मी लहान असल्यामुळे, माझा भाऊ पण लहान असल्यामुळे आम्हाला तेव्हा समजलं नाही. 2021मध्ये ते माझ्या घरून करारनामा घेऊन गेले व करारनामा सध्या तो त्यांच्याजवळ आहे. त्यांनी मला हे पण म्हटले, हा करारनामा आता आमच्याजवळ आहे, तुझ्या आणि जे होते ते करून टाक, आता तू या विरुद्ध काहीच करू शकत नाही, असं म्हटलं. सदर माझे मोठे बाबा, मला मोठे बाबा आणि त्यांचा मुलगा श्री गोपी नागेश्वरराव खंडारे आणि माझे मोठे वडील नागेश्वर चांदराव खंडारे, कृष्णा अर्पण एजन्सीचे संचालक, हे मला सतत धमक्या देत आहेत. तुला मारून टाकल, तुझ्या लहान भावाला मारून टाकेल, तुमच्या मागे पुढे कोण नाही, तुम्हाला जर आम्ही मारून टाकलं तर तुमच्या मागे कोणी विचारणारा नाही, विचारणारा नाही, अशा धमक्या सतत आम्हाला देत आहेत. त्यांना मी म्हटलं, आपला हा एक घरगुती मॅटर आहे, आपण घरी सॉल्व्ह करून टाकू. मला त्यांनी म्हटलं, आपल्या घरातलं मॅटर नाही, तुला जे करायचं ते करून टाक, तुला पण मारतो, तुझ्या भावाला पण मारतो. हे सतत मला धमक्या देत आहे आणि मला सतत मानसिक हॅरेसमेंट करत आहे. कृपया मला न्याय मिळावा, नाहीतर मी 2 दिवसामध्ये उपोषणाला बसेल, ही माझी विनंती.
तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.